भीम, जय लहुजी, जय शिवराय. मी स्वप्निल सुभाष साठे. विनंती आहे की फेसबुक, इंस्टाग्राम या माध्यमातून व्हिडिओ तयार केले तरी म- राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय सुनेत्रा काकी अजित दादा पवार ताई साहेब, तरी यांनी माझी विनंती दखल घेतली नाही. तरी माझी कळकळीची विनंती आहे, या प्रकरणात ज्ञान शिक्षण संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण रमण लाहोटी, सचिव रमेशजी बियाणे साहेब, त्या काळचे प्राचार्य वामनराव पाटील यांनी माझ्या आजोबांचा स्वच्छनिवृत्ती वारसाला न कळविता अध्यक्ष व सचिव प्राचार्य यांनी लिहून घेतलेला आहे. माझे वडील सुभाष शेषराव साठे यांना कसलीही माहिती नसताना संस्थेने परस्पर अर्ज लिहून घेतलेला आहे. याला जबाबदार संस्थेचे अध्यक्ष अध्यक्ष सचिव प्राचार्य वामनराव पाटील, न- दयानंद विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जयप्रकाश धनगर जबाबदार, म्हणजे नवीन प्राचार्य डॉक्टर सिद्धेश्वर बेळाले शासनाला चुकीची पत्रव्यवहार करतात. आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर माझी आई आणि मी आत्मदहन करून मरणार आहोत. माझ्या वडिलांनी दहा वर्षे सेवा करून दोन हजार तेवीसला कामावरून काढून टाकले आहे. माझ्या वडिलांना जातीवाद शिव्या दिल्या, घाण घाण जातीवर शिव्या देऊन सत्तर सत्तर किलोचे जाळ्या उचलायला लावल्या व संडास बाथरूम साफ करणे हे असले घाण कामं लावून त्रास दिला. मग एकवीस नऊ दोन हजार तेवीसला माझ्या वडिलांना कॅबिनमध्ये बोलवून संस्थेचे अध्यक्ष, सचिव, प्राचार्य यांनी जातीवाद शिव्या देऊन कामावरून कमी केलेले आहे. समाज बांधवांनी आमच्या पाठीमागे येऊन आमची दखल घ्यावी ही माझी नम्र विनंती आहे.